Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणेश जयंती 2024 त्याचा शुभ मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व व उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. गणेश जयंती या दिवशी गणेश भगवान यांची विधिपूर्वक पूजा अर्चा व व्रत ठेवल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात व सुखसमृद्धीची प्राप्ती होते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्ष चतुर्थी या तिथीला गणेश जयंती साजरी करतात. त्यालाच माघ विनायकी चतुर्थी किंवा गणेश चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखले जाते. यावर्षी गणेश चतुर्थी 13 फेब्रुवारी मंगळवार या दिवशी साजरी करावयाची आहे. या दिवशी श्री गणेश भगवान यांची पूजा अर्चा व व्रत ठेवल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग बघूया आपण गणेश जयंती त्याचा शुभ मुहूर्त, महत्त्व, पूजाविधी व उपाय काय आहे. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील चतुर्थी तिथी 12 फेब्रुवारी सोमवार संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटापासून सुरू होत असून 13 फेब्रुवारी मंगळवार दुपारी 2 वाजून 41 मिनिटाला समाप्ती होत आहे. उदय तिथीनुसार गणेश जयंती 13 फेब्रुवारी ह्या दिवशी आहे. श्री गणेश जयंती 2024 शुभयोग. हिंदू पंचांगानुसार श्री गणेश जयंती या दिवशी सर्वार्थ सिद्धीच्या बरोबर साध्य व सिद्धी योग येत आहे. सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 7 वाजून 4 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटापर्यंत आहे. श्री गणेश जयंती 2024 महत्त्व. गणेश जयंती ह्या दिवशी सर्वात प्रथम पूज्य भगवान गणपतींची पूजा अर्चा करायची आहे. असे म्हणतात की या दिवशी पूजा व व्रत केल्याने सर्व विघ्न दूर होतात व सुखसमृद्धीची प्राप्ती होते व त्याचबरोबर जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. श्री गणेश पूजा विधी. माघ गणेश चतुर्थी ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून संकल्प करा व गणेश भगवान यांची पूजा अर्चा सुरू करा. सर्वात पहिल्यांदा एक चौरंग घेऊन त्यावरती लाल किंवा पिवळे वस्त्र घालून त्यावरती गणेश भगवान यांचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करा. मग आचमन करून श्री गणेश भगवान यांना वस्त्र, माळ, फुलांचा हार, हळद कुंकू, अक्षता अर्पित करा. मग भोग दाखवताना बुंदी लाडू किंवा मोदक दाखवून धूप लावून गणेश मंत्र, गणेश चालिसा, गणेश स्तोत्र, गणेश चतुर्थी व्रत कथाचे वाचन करा. मग शेवटी विधीपूर्वक आरती करून चूक भूलची माफी मागावी.
गणेश जयंती ह्या दिवशी करावयाचे उपाय. गणेश चतुर्थी ह्या दिवशी श्री गणेश भगवान यांच्या मूर्तीची किंवा फोटोची प्राणप्रतिष्ठा करून त्यांची नियमित पूजा अर्चा करा. त्यामुळे कुंडलीमधील बुधग्रह जर कमजोर असेल तर त्यामध्ये सुधारणा होईल व बुधग्रहाच्या दोषापासून शांती मिळेल. गणेश चतुर्थी ह्या दिवशी गणेश मंदिरमध्ये जाऊन हिरव्या रंगाची वस्तू दान करा. ज्यांना जरूर आहे त्यांनी गरीब व्यक्तीला किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र दान करा. त्यामुळे आपल्या कुंडलीमधील बुधग्रह दोष दूर होऊन आपली कामे पूर्ण होतील. भगवान गणेशजींची कृपा मिळवण्यासाठी गणेश चतुर्थी ह्या दिवशी हिरव्या मुगाची डाळ व तांदूळ दान करावे किंवा पक्ष्यांना खायला द्यावे. श्री गणेश भगवान यांना दुर्वा अतिप्रिय आहेत. चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरमध्ये जाऊन 11 किंवा 21 दुर्वांची जुडी अर्पित केल्याने आपल्या जीवनातील परेशानी दूर होतील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत.